नमस्कार मित्रांनो, मी दत्तात्रय साबणे स्वागत करतो माझ्या real estate marathi या चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला एक विशिष्ट प्रकारची माहिती देणार आहे. जर जमीन खरेदी करताय तुम्ही तर जर जमीन खरेदी क करताना कायदेशीर प्रक्रिया काय आहे या विषयावर तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे. तर चला आपण ही माहिती घेऊया, कशा प्रकारे आहे, काय आहे ते. आज आपण जाणून घेणार आहोत कृषी जमीन खरेदी करण्याची संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया, जी प्रत्येक खरेदीदारासाठी खूप महत्त्वाची आहे. जमीन खरेदी करताना कोणत्याही चुकी झाली तर नंतर मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. त्यामुळे प्रत्येक टप्पा शांतपणे आणि नीट समजावून घेतला पाहिजे. जमिनीचे व्यवहार हे खूप कठीण असतात आणि हे व्यवहारामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची चूक ही खूप महागामध्ये पडू शकते. त्यामुळे आपल्याला हे व्यवहार जे काही आहे तर ते व्यवहार त्याची कायदेशीर प्रक्रिया जी आहे त्या प्रक्रियेनुसार आपल्याला ते व्यवहार करणं महत्त्वाचे आहे. ठीक आहे, तर आपण ही जमीन खरेदीची कायदेशीर प्रक्रिया स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर पहिल्या स्टेपमध्ये आपण पाहूया प्राथमिक तपासणी. आता या प्राथमिक तपासणीमध्ये जेव्हा आपण जमीन खरेदी करण्यासाठी जातो तेव्हा जमीन खरेदी करण्यापूर्वी सर्वात आधी काही गोष्टी येतात, त्या गोष्टी आपल्याला तपासायच्या येतात. त्यामध्ये नंबर एक आहे सात बारा उतारा. आपल्याला त्या जमिनीचा सात बारा उतारा आणि आठ ए उतारा मिळ मिळवायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्या जमिनीची मालकी आणि तिचा हक्क हे सम समजून जाईल. त्यानंतर जमिनीचा सर्वे नंबर व गट नंबर आपल्याला तपासायचा हा हवा आहे. दाखवलेली जागा आणि कागदपत्राची जागा एकच आहे का हे पाहायचं आहे. कधीकधी कागदपत्रावर वेगळी जागा असते आणि प्रत्यक्षात वेगळी जागा दाखवली जाते, तर आपल्याला चेक करायचं आहे की दोन्ही जागा एकच आहे का. जमिनीची प्रत्यक्ष पाहणी करा. जेव्हा पण जमीन विकत घेताना जमिनीची तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा. दलालावर अवलंबून न राहता तुम्ही स्वतः जाऊन त्या जमिनीची पाहणी करा, व्यवस्थित पहा, स्वतः जाऊन मालकाशी बोला आणि स्वतः काही कागदपत्र आहेत ते चेक करा. त्याच्यानंतर आता आपण पाहणार आहोत मालकीचा इतिहास तपासा. आता जमीन जी आहे ती ज्याच्या मा मालकीची आहे त्याचा थोडा इतिहास तुम्हाला तपासायचा आहे की ती जमीन त्याच्या नावे कशा प्र प्रकारे लागण्यात आलेली आहे. तर त्यासाठी खालील गोष्टी तपासणं अत्यंत आवश्यक आहे. जमिनीचा मागील पंधरा ते वीस वर्षाचा इतिहास तुम्हाला पाहायचा आहे, त्याचे कागदपत्र डॉक्युमेंट पाहायचे आहेत. कोणत्या व्यवहारातून जमीन मिळाली हे पण पाहायचं आहे. जो कोणी जमिनीचा मालक आहे त्याला ती जमीन कोणत्या व्यवहारामध्ये मिळालेली आहे ते पाहायचं आहे. वारस, विक्री, गिफ्ट, हक्क वाटप याची नोंद तपासायची आहे.
त्याच्यानंतर मालकी हक्क स्पष्ट आणि निर्विवाद असणं आवश्यक आहे. तर एक गोष्ट कधी बी लक्षात ठेवा, जी जमीन मा तुम्ही विकत घेताय ज्या ज्यांच्याकडनं, त्याचा मालकी हक्क हे निर्विवाद असणं महत्त्वाचं आहे. जर तो मालकी हक्क निर्विवाद नसेल तर तुम्हाला प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकते, तुम्हाला अडचणी येऊ शकतात आणि तुमचा वेळ आणि पैसा वाया जाऊ शकतो. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहणार आहात, तर आता आपल्याला तिसऱ्या स्टेपमध्ये पाहायचं आहे जमिनीवर कोणाचा बो कोणता बोजा आहे का नाही आहे. बोजा म्हणजे त्या जमिनीवर कोणी पैसे काढलेले असतील, ते भरायचे राहिलेले असतील, त्यासाठी जमीन गहाण ठेवलेली असेल, जमिनीचे कागदपत्र गहाण ठेवलेले असतील, तर या गोष्टी आता आपल्याला काय करायचं आता चेक करायच्या आहेत. जमिनीवर बँकेचे कर्ज, सोसायटीचे कर्ज, तारण वसुली आदेश आहेत का ते आपल्याला तपासायचे आहेत. त्यानंतर कमीत कमी दहा ते पंधरा वर्षाचे ई सी इकम्बरन्स सर्टिफिकेट आपल्याला तपासायचं आहे. यावरून आपल्याला समजतं की ती जमीन जी आहे तिच्यावर कोणाचा बोजा आहे का, ती जमीन कुठे गहाण ठेवलेली आहे, ह्या गोष्टी आपल्याला समजतात. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत स्टेप फोरमध्ये जमिनीवर वाद आहे का. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, कारण या आजकाल जमिनीविषयी खूप सारे वाद निर्माण होत आहेत, जेणे ज्याच्यामध्ये वारस हक्क असतो, सहमालक असतात, तर असे वाद बरेचसे निर्माण होत आहेत. तर आपल्याला निर्विवाद असलेली जमीन काय करायची आहे, घ्यायची आहे, घ्यायची आहे. जर वाद असेल तर ती जमिनीपासून दूर राहणं कधी पण योग्य. तर चौथ्या स्टेपमध्ये जमिनीवर वाद आहे का चेक करायचं आहे. जमीन कोर्ट केसमध्ये आहे का हे चेक करा. कुणी दावा केलेला आहे का हा चेक करा. मतभेद किंवा वारसाचा वाद आहे का हे चेक करायचे. वाद असलेल्या जमिनीपासून दूर राहणे कधी पण योग्य. तर वादाची जमीन ही कधीच घेऊ नका. वाद आहे का हे चेक करा आणि जर का सर्व काही नील आहे, सगळं काही मालकाच्या बाजूने असेल तर तेव्हा त्या जमिनीला घ्यायची प्रक्रिया पुढे चालू ठेवा. त्याच्यानंतर आहे स्टेप फाईव्ह, जमीन कोणत्या झोनमध्ये आहे. ही झोन हे ठिकाण हे खूप महत्त्वाचं येतं. प्रत्येक जमीन एका झोनमध्ये येते. की झोन कुठला आहे, कृषी झोन आहे का, ग्रीन झोन आहे, निवासी झोन आहे, औद्योगिक झोन आहे, वन विभागीय झोन आहे, हे तुम्हाला चेक करायचं आहे. वन आणि प्रतिबंधित झोनमधील जमिनी खरेदी करणे कधीही धोकादायक आहे. जर तुमची जमीन ही वन विभागामध्ये येत असेल किंवा काही प्रतिबंध क्षेत्रामध्ये येत असेल ती जमीन, तर अशी जमीन तुम्ही घ्याय घेणं टाळा, तिच्यापासून दूर राहा. त्याच्यानंतर आहे आवश्यक परवानग्या आणि एन ओ सी. काही जमिनीसाठी सरकारकडनं परवानगी आवश्यक असते. त्यासाठी ग्रामपंचायत, नगर परिषद यांची मंजुरी आहे का पहा. विकास प्राधिकरण ऑथॉरिटी परवानगी आहे का पहा. काही प्रकरणात तहसीलदार, कलेक्टर यांची एन ओ सी आहे का हे पहा. कारण कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे जर तुम्ही केली तर भविष्यात तुमची खूप मोठा नुकसान होण्यापासून वाचू शकतं. तर तुम्हाला सगळ्या कायदेशीर प्रक्रियेमधनं जायचं आहे, कायदेशीर गोष्टी पाहायच्या आहेत, कायदेशीर परवानग्या ज्या आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानुसारच तुम्हाला कृषी जमीन काय करायची आहे, खरेदी करायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे पाहूया आपण स्टेप सेवनमध्ये पाणी, वीज आणि मातीची तपासणी. जमीन वापरणार असल्यामुळे खालील गोष्टी तपासायच्या आहेत. विहीर, बोरवेल आहे का, वीज कनेक्शन आहे का, पाण्याचा स्रोत आहे का, जसं नाला, कॅनॉल उपलब्ध आहे का, मातीचा प्रकार जसं की काळी माती, लाल माती, चिकन माती, भराव इत्यादी. तर ही गोष्ट पण खूप महत्त्वाची आहे, कारण जर तुम्ही जमीन जमिनीचा वापर करणार असाल तर तुम्हाला जमिनीचे मातीबद्दल माहिती घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला त्या जमिनीवर काही पिके घ्यायची असतील तर त्यावेळेस हे माहिती तुम्हाला महत्त्वाची ठरते. त्यानंतर आहे स्टेप आठमध्ये जो कोणी विक्रेता आहे त्याची ओळख तपासायची आहे. तर काही खालील खा काही कागदपत्रे आहेत तिथे लिहून दिलेली मी, ती कागदपत्रे तपासा जेणेकरून विक्रेत्याची ओळख पटेल. विक्रेत्याचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड तपासा. वारस प्रमाणपत्र असेल तर तपासा, त्याला हेअरशिप सर्टिफिकेट म्हणतात. सहमालकाचे संमतीपत्र, जर सहमालक असेल त्या जमिनीला तर त्याचं संमतीपत्र तुम्हाला काय करायचं आहे, चेक करायचं आहे. त्याच्यानंतर जर P O A power of attorney असेल तर ती वैध आहे का पाहायचं आहे. कधीकधी मालकाचे जमीन मालकाची अधिकार दुसऱ्याला देण्यात येत दिलेले असतात, पॉवर ऑफ अटर्नी केलेली असते, तर ते अधिकार के पॉवर ऑफ अटर्नी जी आहे ती वैध आहे का नाही आहे हे तुम्हाला तपासून पाहायचं आहे. त्याच्यानंतर आहे स्टेप नऊमध्ये करारनामा, सेल ॲग्रीमेंट म्हणतात त्याला. अंतिम विक्रीपूर्वी एक प्राथमिक करारनामा केला जातो. जेव्हा पण तुम्ही जमीन तुम्ही विकत घेता तर त्याची शेवटची विक्री, अंतिम विक्री जी असते त्यावेळेस एक करारनामा केला जातो. तो करारनामा तुम्ही करून घ्यायला हवा. तर अंतिम विक्रीपूर्वी एक प्राथमिक करारनामा केला जातो. किंमत, अटी, वेळ, पेमेंट याची लेखी विवरण असते. वकिलाकडून तयार करून नोटरी करून घ्या. ॲडव्हान्स दिल्यास रसीद नक्की घ्या. तर तुम्हाला त्या करारनाम्यामध्ये विक्री करण्यापूर्वी करारनामा तयार केला जात असतो. त्या करारनाम्यामध्ये तुम्हाला किंमत किती आहे जमिनीची, अटी काय आहेत, वेळ प काय आहे, पेमेंट याचे लेखी विवरण तुम्ही त्या करारनाम्यामध्ये करून घ्या. वकिलाकडून तो करारनामा करून नोटरी करून घ्या. ॲडव्हान्स दिले असेल तर त्याची रसीद तुम्ही नक्की घ्या. तर त्याच्यानंतर आहे स्टेप टेन, दहावी स्टेप, जमीन येणे करायची असल्यास. जर तुम्हाला जमिनीत बांधकाम करायचे असेल तर कृषी जमिनीला N A to non N A non agriculture करावे लागते. जर जमिनीमध्ये तुम्हाला बांधकाम करायचं असेल तर ती जमीन एन ए असायला हवी. जर तुमची ॲग्रिकल्चर हे नॉन एन ए असेल तर त्याला आधी एन ए करावं लागतं. त्यासाठी ठराविक शुल्क असतो, तपासणी आणि सरकारी मंजुरी आवश्यक असते. जर शेती करणार असाल तर एन एची गरज नाही आहे. जी कोणती बी तुम्ही जमीन विकत घेतलेली आहे ॲग्रिकल्चर लँड, तर याच्यामध्ये त्याच्यात जर बांधकाम करायचं असेल तर तुम्हाला त्याला एन एमध्ये कन्वर्ट करावं लागेल. त्यासाठी एक विशिष्ट फीस आणि विशिष्ट परवानगी घ्यावी लागते तुम्हाला त्या संबंधित कार्यालयातून. आणि जर तुम्ही फक्त शेतीच करणार असाल तर तुम्हाला एन ए करायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर आहे स्टेप अकरावी पाहूया आपण. स्टेप अकरामध्ये विक्रीपत्र सेल डीड तयार करणे. आता हे सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट असतं. ही संपूर्ण प्रक्रिया सर्वात महत्त्वाची असते. विक्रीपत्र वकिलाकडनं तयार क तपासून घ्या. दोन्ही पक्षांनी शिक्कामोर्तब करून स्वाक्षरी करावी. स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी फीस जमा करावी. सब रजिस्टर ऑफिसमध्ये नोंदणी करावी. जो सेल डीड जो असतो हा सेल डीड हा मालकी हक्क सिद्ध करणारा एक डॉक्युमेंट असतो. हे डॉक्युमेंट खूप महत्त्वाचं आहे. जे जो कोणी खरेदीदार आहे तो खरेदीदाराने तो सेल डीड डॉक्युमेंट करून घ्यायला हवं स विक्रेत्याकडनं. त्यावर दोघांच्या स्वाक्षऱ्या असणं आवश्यक आहे आणि त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी असतात जेणेकरून जो कोणी खरेदीदार आहे त्याचे मालकी अधिकार दिलेले असतात. विक्रेत्याचे जे मालकी अधिकार जो कोणी खरेदीदार आहे त्या खरेदीदाराला मालकी अधिकार दिले जातात, त्याला सेल डीड असं म्हणतात. तर सेल डीड डॉक्युमेंट तयार करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर स्टेप बारावी बाराव्या स्टेपमध्ये नोंदणी. आता रजिस्ट्रेशन फायनल प्रक्रिया आहे. विक्रीपत्र नोंदणी केल्याच्या नंतर तुम्हाला नोंदणीची अधिकृत प्रत मिळते. ही जमीन खरेदीचा पुरावा, खरेदीचा मुख्य पुरावा असतो आणि हे कागद खूप सुरक्षित ठेवावे लागतात. आता याच्यामध्ये तुम्ही जी जमीन खरेदी केलेली आहे याची नोंदणी रजिस्ट्रेशन कार्यालयामध्ये झाली तर तो तुमचा खरा पुरावा असतो की ती जमीन तुमची आहे आणि त्यामुळे ती हे जे डॉक्युमेंट असतात हे डॉक्युमेंट सिद्ध करतात की ती जमीन तुमची आहे आणि ही जमीनचे डॉक्युमेंट तुम्हाला खूप सांभाळून ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर आहे स्टेप तिसरी, फेरफार नामांतर, यालाच म्युटेशन एंट्री म्हणतात. नोंदणी झाल्यावर तुमचे नाव सात बारा आणि आठ एमध्ये यायला हवं. जेव्हा तुमची नोंदणी होते त्याच्यानंतर तुझ्या जमिनीच्या सात बाराला आणि आठ एमध्ये तुमचं म्हणजेच खरेदीदाराचं नाव यायला हवं. यासाठी फेरफार अर्ज करायला हवा. तलाठी मंडळ कार्यालयातून तपासणी होते. पुढील करपत्रात तुमचे नाव नोंदवले जाते. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर जमीन पूर्णपणे तुमच्या नावावर येते. तर ही आहे शेवटची स्टेप. जमीन तुमच्या नावावर येण्यासाठी तुम्हाला फेरफार नामांतरण करायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहेत. फेरफार अर्ज करायचा आहे, तलाठी मंडळ कार्यालयातून तपासणी होते, पुढील करपत्रात तुमचे नाव नोंदवले जाते. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर जमीन पूर्णपणे तुमच्या नावावर येते. त्याच्यानंतर स्टेप चौदावी, याच्यामध्ये जमिनीचा ताबा, विक्रेत्याकडनं जमिनीचा प्रत्यक्ष ताबा घ्या, पजेशन रिसिप्ट घ्या आणि सीमारेषा पुन्हा तपासा. तर ही आहे शेवटची प्रक्रिया. या प्रक्रियेमध्ये जमिनीचा ताबा तुम्हाला मिळून जाईल. आता काही अतिशय महत्त्वाच्या सूचना आहेत ज्या की मी इथे मेन्शन केलेल्या आहेत. जसं की सर्व कागद वकिलाकडनं तपासून घ्या, दलालाच्या बोलण्यावर अवलंबून राहू नका, सर्व व्यवहार बँकेमार्फत करा, कॅशमध्ये व्यवहार करू नका, कोणतीही घाईत किंवा स्वस्त जमीन घेऊ नका, शेतकऱ्यांशी नक्की बोला, खरी माहिती तिथूनच मिळते. तर या काही गोष्टी आहेत, या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण यावरनं काय निष्कर्ष काढलेला आहे, कृषी जमीन खरेदी करताना वरील सर्व कायदेशीर टप्पे पाळल्यास तुम्ही पूर्णतः सुरक्षित राहू शकता. ही प्रक्रिया जरी मोठी वाटली तरी योग्य मार्गाने केल्यास जमीन खरेदी पूर्णतः सुरक्षित आणि फायदेशीर ठरते. तर अशा प्रकारे ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया तुम्ही नक्कीच या प्रक्रियेत थ्रू जमीन खरेदी करा, जर जमीन खरेदी करत असाल तर. आणि या प्रक्रिये थ्रू जर तुम्ही जमीन खरेदी केली तर ही कायदेशीर खूप सुरक्षित असते तुमच्या भविष्यासाठी. तर मित्रांनो, हा माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जमीन खरेदी क क खरेदी करण्याची प्रक्रिया, कायदेशीर प्रक्रिया या विषयावर मी माहिती दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि मी तुमच्यासाठी घेऊन येईल असेच वेगवेगळ्या विषयावर जे की महत्त्वाची माहिती तुम्हाला पुरवण्यात येईल, असेच व्हिडिओ मी सतत आणत राहील. तर मित्रांनो, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.